हाय, नमस्कार भाऊ बहिणींनो. दुकान तो का दुकान मागाशी भांडे पडले होते मागाशी भाऊ बहिणींनो, भांडे घासली, दुकान कपडे टाकले धुवून. काय काय म्हणजे आमच्या इथे आहे का नाही भाऊ बहीण, त्यांना लय म्हणजे माझ्या त्यांना तसं वाटते टेंगल वड वड वडवते ती टेंगल, माझी टेंगल करते टेंगल. भाऊ बहिणींनो, मी काय मुद्दाम नाही करत, मी काय आहे तेच बघा दाखवतोय तुम्हाला. मला काय मजा पण येत नाही भाऊ बहिणींनो असं करायला, असं व्हिडिओ बनवायला. रात्री माझं बोट कापलं तर तुमच्या तेवढं कमेंट आलं की अरे राजू बाबा तर त्याच्या तर बोट किती कापतंय का, तर जातो तर कामाला, काम करतोय तर, आणि तुझं तेवढं फक्त तेवढं तो रात्री तुझं बोट कापलं म्हणून तू काय म्हणतोय बोट कापलं टेन्शन आहे असं तसं. बाबा तुम्हाला काय तुम्ही काय बोलताय ना बोला, माझे मला असं माहिती आहे बाबा बहिणींनो, माझे मला किती ते आहे ताप आहे, टेन्शन आहे मला. तर माझा कोण आहे का भाऊ बहिणींनो उठा रेटा माझा करायला. आता माझ्या ऐका माझ्या काय ह्याला गेली का, आयुष्याला गेली का माझ्या देवाने त्याचा दिवस तेवढं त्याचा दिवस देवाने ठेवलं होतं बिचारीचं. तिला आलं की देवापासून याला आलं बोलावणं, ते आपलं ते गेली बिचारी. भाऊ बहीण तुम्हाला सांग, तुम्हाला काय असं काय पण नका बोलू, माझी काय परिस्थिती आहे का नाही तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवतोय सांगतोय. आता काय विषय काय अजिबात व्हिडिओमध्ये मी काय तुम्हाला काय सांगणार असं सांगणार नाही. माझ्या लग्नाचं लग्न लग्न तसले विषय कसा घटना आता मी तुम्हाला सांगणार बाबा बहिणींनो.
काय दावाला लग्न लग्न करून दावा कोणाचं चांगलं झालं या चांगलं तर माझंच लय चांगलं होणार आहे भाऊ बहिणीनं. मी लग्न याच्यासाठी म्हणतोय भाऊ बहिणीनं, कारण की म्हणजे डब्याची अपदा होती लय भाऊ बहिणीनं. आणि हे धुवायची हे तर लय मळते ते कपडे, कपड्याला स्वयंपाकाला. त्यामुळे म्हणतोय माझं लग्न करून द्या. पण आता ते विषय काय सकट विषय विषय नाही मी आता बोलणार. व्हिडिओमध्ये बी नाही बोलायचा आणि एकाला बी नाही बोलायचं, असं कुणालाच बोलायचं. आपल्या असलो का आपल्यापाशी आपल्यापाशी बघा भाऊ बहिणीला, आपलं असलो का आपल्यापाशी काय नाही. मग काही बोला मला भाऊ बहिणीनं, कारण की माझ्या वेळ आली असेल काय आता वेळ आली मग असले माझ्यावर, मग तुम्ही काही मला बोलणार आहे मला माहिती आहे. कारण की माझं कोण सकट नाही ना, मागं बघाय पुढं बघाय कोण सकट नाही माझं. त्याच्यामुळे मी काय डोक्यात ना समजा विषय डोक्यात नाही मी बाहेर मी काढलं तर या न लग्नाचं नाही ना कशाच. भाऊ बहिणी तुम्हाला सांगतो, रात्री जेवाय केलं भात करपला आणि ते केलं त्याचं केलं ते भाजी आलूची, म्हणजे ते पण तिथं ते ते आळीने बघा भाऊ बहिणीनं बाई आपलं कसलं बी काय भाऊ बहिणीनं कसं कोंब ह्यांना काय वाटत नाही ना भावाला न बहिणीला, काय तर त्यांना वाटायचं तेव्हा हाय म्हणते येड बागडं ते आपलं ते करल खाईल.
जेवढंच भाऊ बहिणींनो, दुसरं काय नाही. लक्ष कोण देत नाही, दुसरं काय तेव्हा. जे असलं तर आपण आहे बरं, आता आपण मग असं खेळत आहे बरं राहिलो असतो. पण तेवढ्या आता आधार ते पण देवाने न्यायला भाऊ बहीण तुम्हाला सांगतो. आता काय देवाने वेळ आणली आपल्या हाताने, हाताने करायचे म्हणलं, हाताने आपलं करायचं क क असेल तसलं कच्चं कोंब खायचं आपलं, जायचं कामाला, यायचं घरी. झोपायचं. भाऊ ना ह्याच्या बघतोय वाट कोणाची मालकाची. आता बघ 5 वाजलेच बघा भाऊ भाऊ बहिणींनो, तर अजून काय आलं नाही मालक. हे ना आला, हे नाही तर त्याने आणले नाही पगार. आता किती वाजता येतो काय माहिती पगार घेऊन. बाबा तुम्हाला कर सांगतो, मला कपडे सकट घालायला नाही ते कपडे फाटलेले कपडे घालतोय फाटलेले, कारण की आम्हाला काय घ्यायचं नाही, काय सकट आम्हाला घ्यायचं नाही वर्षभर. आता पुढल्या वर्षी यायचं ते येईल बघा, वर्ष चार आयचं येईल बघा पुढल्या वर्षी. 7-8 महिने अजून राहिले ते आईच्या ह्याला. आज आई असतं तर लय बरं लय बरं झालं असतं भाऊ बहिणींनो, पण काय नाही, जाणाऱ्या माणसाला आपल्याला कधी आपण अडवू शकत नाही. त्याच्या ते देवापूजा त्याच्या ते असतं लेखापडी. तर आपण का जगा चालू का भाऊ बहिणीनो? आपलं भिवळ्याला आपण त्याच्यापाशी जाणार आहे, देवापूजा जायचो आपण बी. तसं आपल्याला जगात आणतो, तसं आपल्याला जगात बी नेतो. असं भाऊ बहिणींनो.
का तिथनं कोण ते आले पिऊन तेव्हा अमृत जगल म्हणून कोण नाही भाऊ बनून. आता आहे तर बरं जिंदगी जगायची आयुष्यामध्ये. एकदा देवाने नेलं की नेलंच, काय माघारी येत नाही. आता आपल्या आता ते बाबा बनवून आता आपलं ते आपला जन्म आपला आता येणारा जे जन्म आपला देवाच्या हातामध्ये असतो. ते ते कुठल्या ह्याला घालवतो, तुझ्या जन्माला घालवतो. आपल्या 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 ह्याला ते ह्यालाच माहिती असतं बघा. चला भाऊ बहिणींनो, लय जणांना तुम्हाला तेवढं तुम्हाला सांगायचं होतं की आज उद्यापासून काय आजपासूनच लग्नाचा विषय नाही घ्यायचा, काय नाही काय नाही. त्यांनी त्यांच्या लेकीचं लग्न करून दिलं या. त्यांना बी काय ना बोलायचं बाबा हो बहिणीनं, त्यांना बी काय नाही बोलायचं आणि आपल्या ह्यांना बी काय नाही बोलायचं, आपल्या माणसांना, घरच्या माणसांना. चला आपला असेल तसं जगायचं भाऊ बहिणींनो.